अकोट पणज महसूल मंडळात संध्याकाळी आलेल्या जोरदार वादळामुळे धामणगाव इथल्या केळीच्या बागांचं प्रचंड नुकसान झालंय. चौथ्यांदा आलेल्या या वादळानं परिसरातील शेतकरी मात्र मेटाकुटीस आलाय.
पणज महसूल मंडळात सतत येणाऱ्या वादळानं, अवकाळी आणि सोबत येणाऱ्या गारपिटीनं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांच्या पिकांचं नुकसान झालं आहे. एकाच महिन्यात चार वेळा नुकसानीचा सामना शेतकरी वर्गाला करावा लागतो आहे. आधीचे पंचनामे अजूनपर्यंत झाले नसून आता तरी शासनानं सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. केळीच्या बागांना विम्याचे कवच असूनही शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावं लागत आहे. विमा कंपनीनं व्हेदर स्टेशन दहा गावा मिळून रुईखेड या ठिकाणी बसवल्याची माहिती आहे. हेच व्हेदर स्टेशन जर प्रत्येक ठिकाणी लावलं गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा विमा मिळण्यास मदत होणार आहे.